भगवते वासुदेवाय. जानकी वल्लभो विजयते. रामचरितमानसः वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ. भवानी शंकरौ वन्दे श्रद्धा विश्वासरूपिणौ. याभ्यामिनान पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्थमीश्वरम्. वन्दे बोधमयं नित्यं गुरुं शंकररूपिणौ. यमाश्रितो इव करोपि चन्द्र सर्वत्र वन्द्यते. सीताराम गुणग्राम पुण्यारण्य विहारिणौ वन्दे विशुद्ध विज्ञान कविवरकपीश्वर. उद्भव स्थिती संहार कारिणी क्लेशहारिणे सर्वश्रेयस्करी सीतां नत्वां रामवल्लभां. यन्माया वशवर्ति विश्वमखिलं ब्रह्मादिदेवासुरा. यत्सत्त्वानुशभाति सकलं रज्जौ यथा यद्भ्रमः. यत्पादप्लवमेकमेव हि भवान् बोधे स्वीदर्शावता. वन्देऽहं तमशेषकारणपरं रामाख्यमीशं हरिं. नानापुराणनिगमागमसम्मतं यत् रामायणे निगदितं क्वचिदन्यतोऽपि. स्वान्तसुखाय तुलसी रघुनाथ गाथा भाषा निबन्धमतिमन्दिरमाकरोमि.
चरितम रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम. एक बाणी, एक पत्नी, एक वचनी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजीचं चरित्र जीवाचं कल्याण करणार आहे. रामकथा जीवनाची व्यथा कमी करण्यासाठी, रामकथा प्रपंचामध्ये सर्व प्रश्नांची उत्तर आहे. रामकथा संसारात तापलेल्या जीवाला शांती प्राप्त करून देणारी आहे. तर रामकथा जीवनामधील दुःखाच्या वजाबाकीचं साधन आहे. असे ही सुरस, अवीट, पवित्र, गोड श्रीरामकथा. आज श्रीरामकथेचा पाचवा दिवस.
गेली 4 दिवस तुम्ही आम्ही सर्व रामकथा चिंतन करण्याच्या संबंधाने एकत्रित आलेलो. थोर संत बाळूमामा यांच्या मंदिराच्या कलशारोहण प्रसंगाने घडवून आलेला हा दिव्य आणि भव्य असा सोहळा सर्व रिसनगावकरांनी दिलेल्या निमंत्रणामुळे गेली 4 दिवसापासून तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा लाभ झाला. या संबंधाने उपस्थित सर्व महाराज मंडळी, आई बहिणी, वडीलधारी मंडळी, लांबून आलेले जाणते पारमार्थिक श्रोते, ज्यांनी गेले वर्षी एकट्याने रामकथा ठेवली ते आमचे सावकार, ज्यांच्याकडे आमचा निवास 8 दिवस होता ते गीते गुरुजी. गर्दी दर्दी शिस्त शांतता या सर्व गोष्टीच्या एकोप्यानं कार्यक्रमाला लाभलेली भव्यता. कालपर्यंत आपण कथा श्रवण केलेली आहे, केवट कथा. आज नियोजित वेळेमध्ये सीताहरण कथेपर्यंत आपणाला पोहोचायचं आहे. उद्या लंका पेटवायची आहे आणि परवा रावण मारून राम राज्याभिषेक करायचा आहे. बस आलं संपुष्ट. रामचंद्र प्रभू, लक्ष्मणजी, सीता माता आणि गुहकजी एक रात्र भारद्वाजीच्या आश्रमामध्ये विश्राम. रात्र संपली. प्रातःकाळी स्नानादी कर्म आटोपल्यानंतर रामचंद्र प्रभू अति नम्रतेनं भारद्वाजीला म्हणाले, बाबा जाने का रस्ता बताओ. भारद्वाजींनी आपल्या शिष्यांना हाक मारली. 50 आले. सांगितलं, जा रे बाकीचे अभ्यास करा, 4 थांबा. मुनी बटू 4 संग तब दीने. 4 शिष्यच का? याचं कारण आहे, 4 शिष्य हे 4 वेदाचं प्रतीक आहे. कोणताही साधू, कोणताही ऋषी, कोणताही महात्मा, कोणताही संत रस्ता सांगेल तो वैदिक रस्ता. वेदमार्गे मुनी गेले त्याची मार्गे चालिलो. म्हणून 4 शिष्य. तुम्हाला त्रास होत असेल बसण्याचा तर बाजूला बसा, कारण काल पाहिली मी तुमची फजिती. ते नेमकं तुमच्याकडेच लक्ष आमचं 2 तास जातं आणि वाटतं की पुढचे आळसले तर आपलं घ्या उरकून. काल पाहिलं मी ते 1च तास बसले पण बसण्याचा त्रास आहे. हा आता जमलं, आता पाय लांब करा, नाही तर थोडी डुलकी घेतली तरी चालेल. एक 5-10 श्रोते पण वक्त्याच्या नरडीचा घोट घेणारे पाहिजे, मग मजा येते कथेमध्ये. 5-10 पाहिजे. गीता सर्वांच्यासाठी होती पण अर्जुनाकडे पाहून सांगितली, तो प्रकार यातला आहे. श्रोत्याची प्रसन्नता, हाके पाटील, हे वक्त्याचं भांडवल आहे. बस बसा मावशी, तिथंच तिथंच बसा. असं बस. चार शिष्य प्रभूला वाट दाखवायला, गुहकजी सोबत आहे. खूप दूरपर्यंत आले आणि प्रभूंनी त्या चार शिष्याला आणि गुहकाला विनंती केली, जाओ गुहक, अपना संसार देखो. समोर बसलं तरी चालेल, ह्या इथे सावकाराजवळ. चाचा या थोडे पुढेच, चाचा थोडे पुढेच या, अजून अजून थोडे पुढे. हा, बैठ जाओ, बैठ जाओ खाली. जमला. अरे ते मन लावून ऐकतात, पापणी सुद्धा हलवत नाही. मी पाहिले 2 दिवस. हा. डोळ्यापुढे चित्र आणा. चार शिष्य आणि गुहकजी वापस. आता तिघेच जण, राम, लक्ष्मण, सीता. पुढे यमुना माई, खळखळ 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 वाहणारी यमुना माई पाहिली. रामचंद्र प्रभूंनी यमुना माईला नमस्कार केला आणि एकाएकी रामचंद्र प्रभूचं रडणं सुरू झालं. लक्ष्मणजीला चिंता, सीतामाईला चिंता. गुरुजी, कुटुंबाचा प्रमुख जर रडला ना, नातवंडासहित सगळे उदास होतात. आजोबा रडतात, आजी जेवत नाही, सुना जेवत नाही, मुलं जेवत नाही, नातवंड जेवत नाही. मी का सांगतो, कुटुंबाचा प्रमुख रडला तर उदास होतो परिवार, जगाचा बाप रडतो तर सीता लक्ष्मणाचं काय झालं असेल. इथून डोळ्यापुढे चित्र. आता विचारावं कोणी, विचारावं कोणी? म्हणून सीतामाईनं इशारा केला, मी सांगतो ते तुम्हाला दिसेल चित्र. लक्ष्मणजीला पूछो ना, सरकार को क्या तकलीफ है, क्यों रो रहे? लक्ष्मणजी जवळ आले, भैया तबीयत बिगड़ गई क्या? नहीं. क्यों रोते हो भैया? मग तो उनके देऊन, भैया आप पहले दिन ऐसे जंगल में रोने लग गए तो 14 साल हमारा क्या होगा, हमें और भाभी को कौन संभालेगा भैया? लखन, अगर आपको रोने का कारण बताया तो अच्छा नहीं लगेगा, मैं नाराज नहीं होगा भैया. तो लखन, मां जमुना का पानी देखा रे? हाँ. तो मां जमुना का पानी देखने के बाद मेरे भरत की याद आई. ऐसा ही श्याम वर्ण वाला मेरा भरत है जैसा जमुना का जल है, और इतना भी निर्मल है जितना जमुना का जल निर्मल है. दुनिया कुछ भी कहे लखन, लेकिन भरत जैसा महात्मा नहीं है. कोण? सगळे जग म्हणतं ज्याच्यामुळे राम वनवासात गेला तो राम पहिल्या दिवशी भरताच्या आठवणीनं रडतो. हे बंधुप्रेम ऐकायचं आहे आपल्याला. यमुना पार केली, रामचंद्र लक्ष्मणजी सीता माता निघाले. कशी चालत नाही. सर्वात पुढे रामचंद्र आहे, त्यांच्या मागे मागे सीता आहे, त्यांच्या मागे लक्ष्मणजी आहे. आपल्या मालकाच्या, आपल्या स्वामीच्या, आपल्या प्रभूच्या पाऊल खुणा आपल्या पावलानं तुडवल्या जाऊ नये पण दोन पाऊल खुणाच्या मध्ये पावलं टाकत टाकत सीतामाई. पण लक्ष्मणाला आज पहिला दिवस आहे, त्याच्या आईची आठवण आली. सुमित्रा माईचं दर्शन घेऊन आला होता. सुमित्रा माय म्हणाली होती, बाळा आजपासून तुझी माय जानकी आणि तुझा बाप दशरथ हे रामचंद्र. रामम दशरथम विद्धी माम विद्धी जनकात्मजा अयोध्या मटवी विद्धी गच्छ तात यथा सुखम. सुमित्रा माईची आठवण आली. इथं माझे मायबाप आहे रामचंद्र आणि सीतामाई. माझ्या मायबापाच्या पाऊल खुणा माझ्या पावलानं तुडवल्या जाऊ नये म्हणून चार पाऊल खुणा चुकवायच्या लक्ष्मणजीला. कभी दाये कभी बाये. चालण्याची पद्धत पुन्हा लक्षात घ्या. सर्वात पुढे रामचंद्र, त्यांच्या पाऊल खुणाच्या मध्ये पावलं टाकत सीतामाई. चार पाऊल खुणा चुकवायच्या असल्यामुळे काही वेळी डाव्या भागाला आणि काही वेळी उजव्या भागाला. हे सहज आहे, पण याच्यात आध्यात्मिक बारकावा. रामचंद्र ब्रह्म आहे, लक्ष्मण जीव आहे, सीता माया आहे. जीव ब्रह्मदर्शनासाठी आसुसलेला आहे. जीवाला ब्रह्म इतकं जवळ आहे, इतकं जवळ आहे, इतकं जवळ आहे. एक समर्थ रामदास स्वामींच्या भाषेत सांगतो, तुम्हाला गोड वाटेल. चित्रासी वाटे मज भिंत दावा, गंधासी वाटे मज वास लावा, तरंग मागे तृषार्थ पाणी, तैसेची ब्रह्मी चुकले ती प्राणी, जय जय रघुवीर समर्थ. चित्रासी वाटे मज भिंत दावा. चित्र भिंतीवरच आहे, पण त्याला वाटतं भिंत बघावी. गंध म्हणजे वासच आहे, पण त्याला वाटतं सुगंध घ्यावा. तरंग पाणीच आहे, त्याला तहान लागावी. बस तैसेची ब्रह्मी चुकले ती प्राणी. मुझको तो क्या ढूंढे बंदे, मैं तो तेरे पास में, ना मैं मस्जिद ना मैं मंदिर ना कभी कैलाश में. हरि देखन मैं गया पहुंचा हरिद्वार, पग थके हरि ना मिला हरि था मेरे द्वार. मैंने सोचा था हरि बाहर है, हरि था हृदय माही, आड़ी ताकी कपट की ताते दिखावत नाही. सियावर रामचंद्र की. ना मैं मस्जिद चाचा, नाम है मंदिर. हरि देखन मैं गया पहुंचा हरिद्वार, पग तक हरि ना मिला हरि था मेरे द्वार. मैंने सोचा था हरि बाहर, हरि था हृदय माही, आड़ी ताटी कपट की ताते दिखावत नाही. मध्ये माया म्हणून जीवाला ब्रह्माचं दर्शन होत नाही. राम ब्रह्म आहे, सीता माया आहे, लक्ष्मण जीव आहे. माया बाजूला करण्याचं सामर्थ्य जीवात नाही, पण स्वतः बाजूला होण्याचं स्वातंत्र्य आहे. म्हणून जीवरूपी लक्ष्मण सीतारूपी मायेला म्हणत नाही, वहिनी वा बाजूला, दादा दिसत नाही, मग स्वतःच जातो बाजूला. हा त्यातला आध्यात्मिक भाग आहे. कभी दाये कभी बाये असं करीत करीत सीतामाई थकल्या. कारण सीतामाईच्या जीवनातला आज पायी चालण्याचा पहिला दिवस जीवनातला. राम लक्ष्मणजीला सवय झालेली. इतिहास सांगतो, विश्वामित्रासोबत अयोध्या ते मिथिला दोघा भावांनी पायी प्रवास केला. आपण इतिहास ऐकला. यज्ञरक्षणासाठी काय रथात बसून गेले का? पायी. तिथून मिथिलेला पायी, म्हणजे त्यांना पायी चालण्याचं सवय आहे. पण सीतामाईच्या जीवनातला आज पायी चालण्याचा पहिला दिवस आहे. आणि सीतामाई अति नाजूक आहे. अतिरेकामध्ये जे वर्णन केलंय त्यात सीता अति गर्व, अतिदान आणि अतिरूप हे तीन शब्द. अतिरूपेण वै सीता, अतिगर्वेन रावणः, अतिदानात बलिर्नष्टो, अति सर्वत्र वर्जयत. हा जो अतिरेक दिलाय ना, अतिरेक अति गर्व रावणाने केला म्हणून नाश झाला. अति दान बळीनं केलं, अति म्हणजे पार स्वतःच डोक्यावर पाय ठेवीपर्यंत प्रकरण आलं. अति दानात बलिर नष्टो, अति गर्वेन रावणाः, अतिरूपेण वै सीता. रूपांमध्ये अतिरूपवान सीता आहे, तिचे पाय नाजूक आहे. रामचंद्र वनवासात येताना पहिलं पायाकडे पाहूनच म्हणाले होते, सीता चरण कमल मृदू मंजू तुम्हारे. थोडं डोकं चालवा. ज्याच्या चरणाच्या सेवेची अपेक्षा योगी मुनी ऋषी करतात, तो जगाचा बाप तिच्या चरणाचं वर्णन करतोय. चरण कमल मृदू मंजू तुम्हारे, नाजूक आहे, तू येऊ नकोस. आज सीतामाई थकली.